Rahaupdatenews.
पिसाळलेल्या कुत्र्याने 21 जणांवर हल्ला केला. चाळीसगाव शहरातील करगाव नाक्याजवळ भटक्या व पिसाळलेल्या कुत्र्याने कुत्रा अचानक खवळला व त्याने थेट रस्त्यावरील पादचारी नागरिकांवर हल्ला चढवला. यात 21 जणांना त्याने चावा घेतलाय. करगाव नाका ते बसस्थानक जवळील परिसरात या भटक्या कुत्र्याने आतापर्यंत तब्बल 21 जणांचा चावा घेतला असून नगरपालिका कर्मचारी या कुत्र्यावर ताबा मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करीत होते. नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या कार्यतत्परतेने कुत्र्याला पकडण्यात यश आले. शहरात सर्वत्र मोकाट व भटक्या कुत्र्यांची संख्या प्रचंड वाढली असून या कुत्र्यांचा बंदोबस्त व्हावा यासाठी अनेक सामाजिक संघटनांनी नगरपालिका प्रशासनाकडे निवेदने व तक्रारी दिल्या आहेत. मात्र नगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने आज पिसाळलेल्या कुत्र्याने अनेकांना चावा घेतला आहे. आता तरी नगरपालिका प्रशासनाने या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शहरातील नागरिकांनी केली आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.